तर आज बैठक झालेली आहे सर्व महायुतीच्या संदर्भात, महायुतीचे सर्व घटक पक्षांची लोकसभा निवडणुकीच्या तयारी दृष्टीने काय काय चर्चा झाली?
निश्चित स्वरूपात आता प्रसादजींनी सांगितलं त्याप्रमाणे महायुतीच्या घटक पक्षांची बैठक झाली. लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून 14 तारखेलाच आता आम्ही महायुतीच्या माध्यमातून सुरुवात करतोय. महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांचे मेळावे काय त्या ठिकाणी जिल्हास्तरीय आयोजित करण्यात आलेले आहे आणि जसं प्रसादजींनी सांगितलं त्यानुसार हा संपूर्ण आता कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण महायुतीच्या घटक पक्षात समन्वय साधून प्रत्येक घटक पक्षाचा सन्मान आणि प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान साधून आता आम्ही ह्या संपूर्ण लोकसभेच्या तयारीला लागलेलो आहोत.
तर पुणे पाठोपाठ आता मुंबईतही जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल झाला, कसं बघता इकडे?
निश्चित स्वरूपात हा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, कारण प्रभू श्रीराम त्यांच्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत दुर्दैवाचं आहे आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा तो खरा चेहरा आता लोकांच्या समोर आलेला आहे.
सर, भावना गवळी यांना आयकर विभागाची नोटीस आलेली आहे. खरं तर राजकीय वर्तुळात चर्चा रंगते की भावना गवळी यांचं खासदारकीचं तिकीट आहे ते कापलं जाईल आणि तिथे भाजपच्या उमेदवाराला संधी दिली जाईल, त्यामुळे आयकर विभागाची नोटीस आली आहे, असं देखील विरोधकांकडून टीका केली जाते संजय राऊत.
नाही, असा काही प्रकार नाही आहे आणि याच्या संदर्भातले मला कुठली कल्पना नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.